सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. बऱ्याच दिवसापासून बऱ्याचशाच ताईंना हळदी कुंकवाचे करंडे ब्रासमध्ये, प्युअर ब्रासमध्ये हवे होते. तुम्ही बघू शकता हे सुंदर आणि छान असे हळदी कुंकवाचे करंडे आहेत. तर तुम्ही हळदी कुंकू करंड्याची अशी जोडीसुद्धा आपल्याकडून घेऊ शकता. तर तुम्हाला दोन ह्याची हळदी कुंकू करंड्याची जोडी मिळेल. खूप सुंदर अशी जोडी आहे. तुम्हाला कोणाला गिफ्ट द्यायचं असेल किंवा स्वतः देवघरामध्ये किंवा कुलदेवीचं कुंकू भरून ठेवायचं असेल तर तुम्ही हे सुंदर असे करंडे आपल्याकडं ऑर्डर करू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे आपल्याकडं हळदी कुंकवाचे करंडे किंवा ब्रासचं प्युअर पितळेचं सामान मिळते. तुम्हाला सर्वांना माहिती आहे पूजा साहित्य. तसं तुम्ही बघू शकता खूप सुंदर असे डिझाईनमध्ये सध्या कुबेर दिवे आपल्याकडे उपलब्ध आहेत. डिझाईनमध्ये कुबेर दिवे खूप छान आणि सुंदर असे कुबेर दिवे आहेत, तुम्ही बघू शकता. तसंच गणपती बाप्पांची सुंदर अशी मूर्ती आहे छोटीशी. त्याच्यानंतर बऱ्याचशाच ताईंनी आपल्याकडं स्वस्तिक दिवा घेतलेलाच आहे. तर खूप छान असा हा स्वस्तिक दिवा आहे. तर स्वस्तिक हे मंगलमय आणि शुभ कार्याचं प्रतीक असतं, त्यामुळे स्वस्तिकाशिवाय कोणत्याही शुभ कार्याला आपण सुरुवात करत नाही. त्याचप्रमाणे बघा हा एक कुबेरदीप आहे साधा, तुम्ही बघू शकता, हा सुद्धा तुम्हाला मिळेल. त्याच्यानंतर तुमच्या देवघरामध्ये बऱ्याचशाच ताईंनी आपल्याकडं बघा अखंड चालणारा मोठा दिवा घेतला आहे. हा अखंड, ह्याच्यामध्ये बघा तेल टाका तुम्ही तिळाचं वगैरे. हा अखंड चालणारा दीप आहे, कारण हा खूप मोठा आहे आणि खूप छान आहे. तर ह्याची प्राईस फक्त 350 रुपये आम्ही ऑफरमध्ये गुढीपाडवा ऑफर ठेवलेली आहे, त्यामुळे हा अगदी तुम्ही ऑर्डर केला तरी चालेल. त्याचबरोबर बघा मोरपंथी दिवा, ही मोर आहेत आणि मोरपंथी दिवा आहे, तर तुम्ही ही अशी जोडी घेऊ शकता. मोरपंथी दिवा खूप छान आहे, तुम्ही असं अलंकरित करून त्यांना दिवा वगैरे तुपाचा लावू शकता. त्याचबरोबर बघा कुबेर लक्ष्मी कॉईन, जो कुबेर लक्ष्मी कॉईन बऱ्याच ताईंनी आपल्याकडं ऑर्डर केला आहे, तर तो कुबेर लक्ष्मी कॉईन दिवे हे तुम्हाला कुबेर लक्ष्मी कॉईन आपल्याकडे मिळतात. तसंच बघा तुपाची वात, तुपाचा दिवा, म्हणजे आपल्याकडे तुपाचा जो दिवा घेत आहे तो ठेवण्यासाठी हे प्लेन निरंजन आहे, खूप सुंदर आणि छान आहे. त्याचप्रमाणे बघा इथं असं तुळशी वृंदावन दिवा आहे. बऱ्याचशाच ताईंना तुळशी वृंदावन दिवा हवा होता, तर हा तुळशी वृंदावन दिवा आहे. भरपूर क्वांटिटीमध्ये आहे बरं का, कारण आपण एकच दाखवत नाही, कारण आपल्याकडे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी मी दाखवेल. जवळपास हे जी क्वांटिटी आहे ह्याची 100-150 क्वांटिटीमध्ये आमच्याकडे दिवे, फक्त व्हिडिओमध्ये सगळे तुम्हाला दाखवू शकत नाही, म्हणून जे जे दिवे आहेत त्यातलं मी एक एक दोन दोन पीस तुम्हाला दाखवते, कारण इथं मांडता येत नाही सगळं काही. त्याच्यानंतर बघा हे पानवेल दिवे, आता खूप सुंदर अशाला पानवेल दिवे असे म्हणतात. हे एका ताईंच्या ऑर्डरचे आहेत, ते ऑर्डर लवकरच जाणार आहे. त्याचबरोबर बघा भरपूर क्वांटिटीमध्ये हे दिवेसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्याचबरोबर बघा कमळ समई, कमळ समई बऱ्याच ताईंना हवी होती, तर कमळ समईसुद्धा आपल्याकडं खूप सुंदर अशी उपलब्ध आहे. तुम्ही ही कमळ समई जी तुम्ही बघताय तीसुद्धा आपल्याकडे घेऊ शकता. त्याचबरोबर बघा कुबेर कासव दिवा म्हणून आहे, कुबेर कासव दिवा हा सुद्धा तुम्ही जोडी घेऊ शकता. त्याला कासव पण आहे आणि कुबेर महाराज म्हणजे कुबेर भगवानांची सुद्धा सेवा होते. तर तुम्ही खूप सुंदर असा कुबेर कासव दिवा आपल्याकडं तसंच बघा हा जो दिवा आहे त्याला दिवा म्हणजे पंती विथ असं अगरबत्तीचं स्टँड आहे. तर असे हे कुबेर दिवे भरपूर क्वांटिटीमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहेत. तसंच कुबेर लक्ष्मी दिवा, बऱ्याच ताईंना कुबेर लक्ष्मी दिवा असा हवा होता, तर ह्याला कुबेर म्हणतात आणि ह्याला लक्ष्मी याच्यावरती आहे. गजांत लक्ष्मी आणि माता लक्ष्मी असणारे हा कुबेर लक्ष्मी दिवा आपल्या व्यवसायामध्ये लावल्याने आपल्या व्यवसायामध्ये प्रगती होते आणि आपला बिझनेस आहे, व्यवसाय आहे तो चांगल्या प्रकारे ग्रो करतो किंवा आपण यशस्वी होतो. आपल्या व्यवसायामध्ये लक्ष्मी वास करते, लक्ष्मी नांदते. त्याचप्रमाणे बघा ह्या पंत्या अशा आहेत पितळेच्या, तुमच्या कितीतरी पिढ्या लावतील एवढ्या जड क्वालिटीच्या पंतीच्या ह्या पितळी आहेत. त्याचबरोबर हा दिवा एकच सिंगल राहिलेला आहे, तुम्ही जो बघताय तो जो मायादेव घरामध्ये आहे, ज्यांचं अगोदर बुकिंग होईल त्यांना तो मिळेल. त्याचप्रमाणे बघा हा कुबेर लक्ष्मी दिवा आहे. कुबेर लक्ष्मी दिवा, कुबेर भगवान लक्ष्मी मातेचा दिवा आहे. हा सुद्धा तुमच्या व्यवसायासाठी, बिझनेससाठी खूप छान आणि चांगल्या क्वालिटीचा आहे, तुम्ही हा ऑर्डर करू शकता. तसंच बघा अष्टलक्ष्मी छोटा दिवा आहे, तो सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे तुम्हा सर्वांना माता लक्ष्मी सेवा करण्यासाठी स्तोत्र पुस्तक हवं होतं, ते सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तर आज सगळं कलेक्शन हे तुम्हाला मी दिव्याचं दाखवले. बऱ्याचशाच ताईंना दिवे हवे होते, तर आपल्याकडे एवढे दिवे आहे उपलब्ध आहेत. तुम्ही स्वस्तिक दिवे जरी 4 मागितले, 10 मागितले तरी तुम्हाला मिळतील. तसंच एका ताईंचा हा dhnlakshmikunchnshoppune आहे, पूजा करून ठेवलेला आहे. त्याचबरोबर बडोद्यांच्या ताईंचे स्वामी माऊली इथं बसलेत, रात्री मंत्रपुष्पांजली झाली, ते बडोद्याला जाणार आहेत. तसंच काही आपल्याकडे लक्ष्मी मातेची फ्रेम उपलब्ध झालेली आहे, ज्या ताईंना हवी आहे. बुलढाणाच्या ताई आहेत त्यांची ती मूर्ती आहे. तर स्वामी माऊली बा कसे बसलेले आहेत. तर माता लक्ष्मीची जी फ्रेम तुम्ही बऱ्याचदा मला मागितली ती सध्या आता आपण बनवून घेतलेली आहे. जवळपास एक 200 क्वांटिटीमध्ये ह्या लक्ष्मी मातेच्या फ्रेम आहेत. बिंदास्त तुम्ही बुकिंग करू शकता. क्वालिटी बघू शकता तुम्ही, खूप सुंदर आणि छान क्वालिटीची लक्ष्मी मातेची धनाचा वर्षाव करणारी फ्रेम आहे. तसंच तुम्हाला जर मोठी फ्रेम हवी असेल ह्याच्यापेक्षा तर तुम्हाला ती कस्टमाइज करून मिळेल. काही ताईंना खूप मोठी हवी असते, जशी हवी तशी मिळेल. तर बघा हे असं सगळं आपल्याकडं फक्त ओनली दिव्याचं कलेक्शन तुम्हाला मी आज दाखवलेलं आहे. जे दिवे तुम्हाला आता तुम्ही आमच्याकडं कुबेर दिवे घेताय तर कुबेर दिवे किंवा अष्टलक्ष्मी दिव्यामध्ये तुम्हाला कधी कधी ही लवंग हवी असते ठेवण्यासाठी, कारण प्रत्येकालाच दिवा असा लावायला जमत नाही, तेल गळतं असं बऱ्याच ताई म्हणतात. तर तुम्ही असं उभ्या प्रकारे अशी तुम्ही ज्योत लावू शकता. तर ही लवंग आहे ही सुद्धा तुम्ही आपल्याकडं घेऊ शकता. ज्यांनी अष्टलक्ष्मी दिवे घेतलेत त्यांनासुद्धा लवंग हवी असल्यास तरीसुद्धा तुम्ही स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करा, कॉल कुणीही करू नका. तर असं हे आपल्याकडल्या सगळ्या दिव्याचं कलेक्शन आहे. जो दिवा हवा तो स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, तुम्हाला मेन्शन करायचं आहे की तुम्हाला कोणता दिवा नक्की हवा आहे. एवढं सगळं मोठं कलेक्शन आपल्याकडे दिव्याचं मिळतं. तुळशी वृंदावन दिवासुद्धा आपल्या घरामध्ये सकारात्मकता आणतो.
कारण तुळशी वृंदावन दिव्याचं महत्त्व काही वेगळंच आहे. तसंच बघा ही छोटी समई आहे, तुम्ही जी बघता ही सुद्धा तुम्हाला जोडी मिळेल. कोणाला गिफ्ट द्यायचं असेल तर एखाद्याला तुम्ही दिवा द्या, कारण त्याच्या घरामध्ये दिवा प्रज्वलित होणार, तुमच्या नावाने त्यांच्या घरामध्ये ज्योत प्रज्वलित होणार, तर त्याचं पुण्य त्याचं फळ तुम्हाला सुद्धा मिळेल. आता एक ताई आहेत, त्यांनी बघा कोणाच्या तरी घरी पूजेला गेले होते तेव्हा त्यांनी स्वस्तिक दिवे गिफ्ट केले होते, कालिंदी ताई म्हणून आहेत. तुम्ही सुद्धा स्वस्तिक दिवा गिफ्ट करू शकता. तसंच बघा स्वामींची ही 5 इंच मूर्ती आहे, पितळी भरीव. तर बऱ्याच ताईंना ही पितळेची भरीव 5 इंच मूर्ती हवी होती, तर ती सुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळेल. स्वामी समर्थ महाराजांची ही जिवंत रेखीव कोरीव प्रतिमा असणारी मूर्ती जी बघताय ती सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे, भरपूर क्वांटिटीमध्ये आहे. ज्या ताईंना हवी आहे त्यांनी अगदी बिनधास्त बुकिंग करा. तसंच बघा खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये आपल्याकडे शंखचक्र दिवा बऱ्याच ताईंच्या खूप दिवसापासूनच्या ऑर्डर पेंडिंग आहेत, तर त्यांनी लवकरात लवकर बुकिंग करा. जवळपास आपल्याकडे 200 क्वांटिटीमध्ये शंखचक्र दिवे आलेले आहेत, तुम्हाला ते सुद्धा मी दाखवते. फक्त आपण असं नाही आहे की व्हिडिओपुरते 1-2 वस्तू आणल्या आणि तुम्हाला दाखवतो ना, आपण बुकिंग झाल्यावरती आणतो, कारण तुम्ही सर्वजण बघताय दिवसातून कमीत कमी आपल्या 70 ते 80 ऑर्डर पॅक होतात. काही त्यांचे व्हिडिओ काढणं मला शक्य असतं, वेळ भेटतो तेव्हा काढते, पण सगळ्यांचे मला व्हिडिओ काढणं शक्य नसतं बरं का ऑर्डर डिस्पॅचिंग करताना, तर समजून घ्या, कारण वेळ असला आणि मी तिथं असेल तरच मी व्हिडिओ करते प्रत्येक पॅकिंगचा. तर बघा हे असे सगळे हळदी कुंकू करंडे असे सगळे आपल्याकडे दिवे तुम्हाला मिळतात. तुम्ही बिनधास्त ऑर्डर करा, कारण आपल्याकडे सगळ्या गोष्टी स्टॉकमध्ये असतात. कारण मी स्वतः ह्याच्यामध्ये खूप मोठी इन्व्हेस्टमेंट केलेली असते. पितळ ब्रास काही स्वस्त नसतं, वन टाईम जवळपास 7-8 लाखाचा माल घ्यावा लागतो, एवढ्या मोठ्या क्वांटिटीमध्ये ह्या गोष्टी असतात. आता तुम्ही बघितलं स्वस्तिक दिवा तर आपल्याकडे जवळपास 800 क्वांटिटीमध्ये आपण बनवून घेतला होता. स्वस्तिक दिवा आपला खूप चालला. मार्गशीर्ष महिन्यामध्ये बऱ्याचशाच ताईंनी ऑर्डर केल्या, काय काय ताईंनी 2 घेतले, नंतर त्यांनी कोणाला गिफ्ट दिले, त्यांच्या आईसाठी घेतले. म्हणजे स्वस्तिक दिवा हा खूप आवडणारा आणि आपल्या देवघरामध्ये वातावरण घरामध्ये, कारण स्वस्तिक हे मंगलमय आणि शुभ कार्याचं प्रतीक आहे, त्यामुळे स्वस्तिक दिवा हा शुभ मानला जातो. त्याचप्रमाणे बघा ह्या दिवासुद्धा खूप ताईंनी आपल्याकडं ऑर्डर केलेला आहे. तर शंखचक्र दिवा ज्यांना हवा होता त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. तुम्ही बघू शकता की हे कुबेर दिवे आहेत, खूप खूप क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहेत. तसेच जे आत्ता मी तुम्हाला हळदी कुंकू करंडे दाखवले हे सुद्धा भरपूर क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहेत, कारण तुम्ही जोडी घेऊ शकता हळदी कुंकू करंड्याची. कारण बघा हे असं सगळं सामान आपल्याकडे भरपूर स्टॉकमध्ये असतं. तसंच हे नैवेद्याचे ताटंसुद्धा आहेत. इकडे बघा हे रांगोळीचे पाट आहेत, ज्या ताईंना रांगोळीचे पाट हवे होते ना ते रांगोळी पाट, म्हणजे हे सगळं आपल्याकडे स्टॉकमध्ये ऑलरेडी असतं. त्याप्रमाणे बघा ह्या अशा वाट्या आहेत आपल्याकडे, हे लोटी भांडं आहे, इकडं बांगड्या आहेत. इथं पण बघा जे मी आत्ता दिवे दाखवले ते दिवे हे आपण मी ह्याच्यामध्ये ठेवलेत, म्हणजे सगळे दिवे मांडणं किंवा दाखवणं शक्य नसतं. अशा एक कासव डिशसुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळतात. तर बघा अशा ब्रासच्या काही देवी देवतांच्या मूर्त्या वगैरे भरपूर तुम्हाला आता 8000पेक्षा जास्त क्वांटिटी ह्या महिन्यामध्ये 800 प्रोडक्ट नवीन आपल्याकडे आलेले आहेत धूपकोन. तसंच बघा तुम्हाला शंखासाठी लागणारं स्टँड, जे तुम्ही शंख ठेवताना त्यासाठी लागणारं स्टँड आणि शंखसुद्धा आपल्याकडे मिळतो. तसंच बघा ही गोमुखी आहे, सगळ्या देवी देवतांना अभिषेक घालण्यासाठी गोमुखी तुम्हाला मिळते. तसंच बघा खूप सुंदर अशी गरुड घंटी, ह्या घंटीचा नाद खूप छान आहे कारण निगेटिव्हिटी दूर होते. ह्या मोठ्या घंट्या आहेत आणि इथं असं ह्या कासव डिश एका ताईंच्या ऑर्डरच्या आहेत, तर ह्या कासव डिश आहेत. तसंच गाय वासरू आहे. तसंच बघा इथं अशा नैवेद्याच्या सगळ्या डिश आहेत, इथं अशा धूपदाणे आहेत. म्हणजे इतकं सामान आहे की काय काय दाखवावं तुम्हाला काय काय नको, तुम्ही बघताय रोजच. आता ही मोराची धूपदाणी बऱ्याचशाच ताईंनी आपल्याकडं ऑर्डर केलेली आहे. ही मोर धूपदाणी आहे. म्हणजे इतकं सामान आहे ना की बरंचसं सामान आपल्याकडे मिळतं. तसंच ही एक धूपदाणी आहे बघा, बरेच हे धूपदाणी आपल्या बुक झाल्या, बऱ्याचशाच ताईंनी आपल्याकडं ही धूपदाणी घेतलेली आहे. कारण हे सगळं जे सामान ब्रासचं असतं ते महाग आणि कॉस्टली असतं बरं का. व्यवसाय करणं सोपं नाही आहे, कारण वन टाईम एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट असते, रोजचा जवळपास 1-2 लाखाचा माल घ्यावा लागतो. तर कसं असतं तुम्हाला पण व्हरायटी बघायला मिळते किंवा तुम्हाला व्हरायटी द्यावी लागते. तसंच बघा असे गजांत लक्ष्मी आहेत, असे कासव आहेत, शंख अंक असणारे काही त्यांच्या बुकिंगच्या ह्याच्यामध्ये भरपूर गजांत लक्ष्मी आहेत. अशा माळा आहेत माता लक्ष्मीच्या. त्यानंतर बघा हे जाळीचं ताटं आहेत, भरपूर क्वांटिटीमध्ये हे जाळीचे ताटं, पानवेल ताटं तुम्हाला बघायला मिळतात. तसंच बघा अशा डिश असतात भरपूर, म्हणजे तांब्याच्या, पितळेच्या, हे सगळं असं साहित्य आपल्याकडे मिळतं. त्याच्यानंतर बघा हे असे धूपकोन ज्या ताईंनी ऑर्डर केले त्या ताईंचे असे हे धूपकोन आहेत. त्याच्यानंतर अशा अगरबत्त्यासुद्धा आपल्याकडे मिळतात. असे चंदनचे बघा सगळे दशांग चंदन हे सगळे रोज सगळे तुम्हाला आपल्याकडे धूपकप मिळतात खूप सुंदर क्वालिटीचे. ह्या अशा सगळ्या अगरबत्त्या वगैरे अशा क्वांटिटीमध्ये आपल्याकडे असतात. बघा शंखचक्र दिवे खास कारागिराकडून आपण बनवून घेतलेले आहेत. तर बऱ्याच वेळा मला बरेच मेसेज येतात की ताई तुमची कॉपी करून लोकं विकायला लागले, त्यांच्याकडे काही नसतं तरी विकतात, तर काय काय कॉपी कराल. कारण कसं असतं ओरिजिनल ते ओरिजिनल असं असतं. वडापावची गाडी आणि मॉल ह्याच्यामध्ये खूप मोठा फरक असतो बरं का. तर कसं असतं माहिती आहे का, एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट करायलासुद्धा तेवढं आपल्याकडं असावं लागतं किंवा देवाची साथ, गुरुचा कृपाआशीर्वाद असावा लागतो आणि तुमचा सर्वांचा सपोर्ट असावा लागतो. तर बघा ह्या ज्या धूपदाण्या आहेत ह्या आपल्याकडे खूप क्वांटिटीमध्ये आहेत बरं का. सध्या मी सगळ्या काकुनी वगैरे लावलेल्या आहेत मांडणीमध्ये, पण ह्या धूपदाण्यामध्ये खूप ताईंना आवडल्या होत्या. जवळपास ह्या 100 क्वांटिटीमध्ये बनवून घेतलेल्या आहेत. ह्याच्यावर तुम्ही मूर्तीसुद्धा माता लक्ष्मी ठेवू शकता कमळ आसन म्हणून, किंवा तुम्ही धूपदाणीसुद्धा अशी ह्याची करू शकता. खूप सुंदर अशा क्वालिटीचं हे कमळ धूपदाणी आहे आणि खूप जड आहे बरं का. बऱ्याचशाच ताईंना हवी आहे तर त्यांनी लवकरात लवकर ही कमळ धूपदाणी ऑर्डर करायची आहे. तसंच बघा हे शंखचक्र आत्ता मी जे दिवे दाखवले ते दिवे आहेत, हे खास आम्ही बनवून घेतलेत बरं का. बऱ्याचशाच ताईंना हवे होते आणि खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये आहेत, तुम्ही बघू शकता. इथं पण आहेत. आता हे बॉक्स जे बघता ह्या बॉक्समध्ये पण तेच दिवे आहेत. म्हणजे जवळपास हे दिवे नाही का खूप म्हणजे एक 500 क्वांटिटीमध्ये म्हटला तरी चालेल. आता सध्या 90 ताईंचं बुकिंग आहे हे शंखचक्र गदा दिव्यांचं.
ज्या ताईंना हे शंखचक्र गदा दिवा हवे आहेत त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा, कारण ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला कुठेही आणायची गरज पडत नाही. स्वतः व्हेंडर आमच्या घरी घेऊन येतात, कारण आपला सेल हा खूप चांगला आहे स्वामी कृपेने आणि सर्व लोकांना पूजा साहित्य आवडते. तसंच बघा आता प्रकट दिन येतोय म्हणून स्वामींच्या बघा जवळपास ह्या मूर्त्या ज्या आहेत त्या 150 मूर्त्या मी पितळेच्या मागवलेल्या आहेत. तर अजून 3-4 बॉक्स आहेत, तुम्हाला ते सुद्धा व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. कारण कसं असतं एक एक दाखवतो, कारण तेवढं ठेवायला मोठा टेबल नसतो. एकच मूर्ती जर तुम्हाला मी 100 क्वांटिटीमध्ये दाखवली तर मग जागा त्याला व्यापला जातो. त्यामुळे तुम्ही बघू शकता खूप मोठ्या आणि छान ह्या मूर्ती आहेत बरं का. क्वालिटी बघाल तर एक नंबर आहे. प्युअर पितळेमध्ये स्वामी माऊलींची ब्रासमध्ये म्हणजे स्वामींची ही मूर्ती पितळेमध्ये आहे, खूप सुंदर आणि छान आहे बरं का. ज्या ताईंना हवी आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये ह्या मूर्ती आहेत. तर एक ताई आहेत त्यांना प्रकट दिन निमित्त काही ताईंना त्यांना ह्या मूर्त्या द्यायच्या आहेत म्हणून त्यांच्यासाठी हा बॉक्स भरलेला आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 त्यांनी नवीन सेवेकरी बनवून घेतलेले आहेत आणि त्यांची इच्छा होती की आम्हाला त्यांना मूर्त्या देण्यासाठी एक 10-12 मूर्त्या हव्यात प्रकट दिनला. तर त्या ताईंनी बघा ह्या 10 मूर्त्या स्वामींच्या आपल्याकडून घेतलेल्या आहेत आणि खास आम्ही ह्या कस्टमाइज करून बनवून घेतल्यात बरं का. तिची फिनिशिंग क्वालिटी तुम्हाला आता एक दाखवते मी. तुम्ही बघू शकता ताईंना अशा मुद्रेमध्ये स्वामी हवे होते, त्यांची क्वालिटी फिनिशिंग एकदम सुंदर आणि छान आहे बरं का. खूप सुंदर क्वालिटीची स्वामींची मूर्ती आहे आपल्याकडली आणि तुम्ही बघू शकता हे त्यांनाच द्यायचं आहे. त्यामुळे त्यांचं कुरिअर ज्या नम्रता कुलकर्णी ताई आहेत नांदेडच्या, तर हे त्यांचं कुरिअर आहे, लवकर डिस्पॅच होईल ताई. तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर कमेंट नक्की करा. तर असंही आपल्याकडं सगळं कलेक्शन तुम्हाला बघायला मिळतं. तसंच बघा भरपूर क्वांटिटीमध्ये आता हा कमळ दिवा आहे, हा सुद्धा आपल्याकडं 100 क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहे. तर बघू शकता अजून पॅकिंग फोडलं नाही आहे, ह्या पिशवीमध्ये पण आहेत एक 20-25. त्याच्यानंतर ह्यासुद्धा बॉक्समध्ये ते कमळ दिवे तुम्हाला बघायला मिळतील, कारण ह्या सगळा माल उद्या काकू आणि अजून एक काकू, आपल्याकडे 2 काकू आहेत आणि अभिषेक, हे सगळे आले की हा माल आपण उद्या लावणार आहे. तर बघू शकता तुम्ही हा कमळ दिवासुद्धा आपल्याकडे मिळतो. म्हणजे दिव्याची भरपूर प्रकार आणि व्हरायटी तुम्हाला स्वामी मूर्ती आर्टमध्ये बघायला मिळेल. तसंच बघा स्वामी समर्थ महाराजांच्या 1 फूट म्हणजे जिवंत असणाऱ्या प्रतिमा ह्या मूर्त्या पण आपल्याकडे प्रकट दिन असल्यामुळे आम्ही भरपूर क्वांटिटीमध्ये स्टॉक करून ठेवलेले आहेत. कारण कसं असतं माहिती आहे का, प्रत्येकाला वाटतं की बिझनेस करतात पण त्यासाठी कष्ट तेवढे आहेत, तेवढी मोठी इन्व्हेस्टमेंट पण असते बरं का. वन टाईम मूर्त्या 80-90 हजार कधी 1 लाखापर्यंत आम्हाला घ्याव्या लागतात. कधी कधी काही मूर्त्या जातातच, मूर्त्या कधी राहतच नाहीत बरं का. सगळ्या स्वामींच्या मूर्त्या आमच्याकडून जातात, कारण स्वामींच्या मूर्तीपासून आणि स्वामींच्या वस्त्रांपासून आमचं सगळं कलेक्शन चालू झाले, कारण स्वामींचा आशीर्वाद आहे म्हणून सगळं शक्य झालं. तर बघा जिवंत, कोरीव, रेखीव अशा मी मूर्त्या कस्टमाइज करून खास बनवून घेतलेल्या आहेत. तरी तुम्हाला स्वामींच्या मूर्त्या हव्या असतील तर दिलेल्या नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तुम्ही बघू शकता की भरपूर क्वांटिटीमध्ये आहेत. तर एक ताई म्हटलं की तुम्ही एकच मूर्ती दाखवता, म्हणजे तुम्ही ऑर्डर केलं मागवून घेता का कुठून, तर तुम्ही बघू शकता की आमच्याकडे भरपूर क्वांटिटीमध्ये मूर्ती आहेत.
तर आम्ही ह्या ऑलरेडी स्टॉक करतो, आमच्याकडे सगळ्या गोष्टी रेडी असतात. आम्ही एका मूर्ती बुकिंग घेत नाही किंवा आम्ही एकच मूर्ती दाखवून परत आणतो मार्केटमधून असं करत नाही, कारण आम्ही या सगळ्या मूर्त्या बनवून घेतलेल्या आहेत आणि आपल्याकडे भरपूर क्वांटिटीमध्ये आहेत. तसंच बघू शकता तिळाचं आणि मोहरीचं तेल. आता तिळाच्या तेलाचं आणि मोहरीची तेलाची सेवा सांगितली जाते, पिंपळाच्या झाडाला दिवा लावा वगैरे, त्यासाठी बऱ्याच ताई तिळाचं आणि मोहरीचं तेल मागतात, म्हणून तीळ मोहरी तेल पण आपल्याकडे उपलब्ध आहे. 15 रुपयाला काहीतरी एक बॉटल मिळते आपल्याकडे, ते सुद्धा तुम्ही आपल्याकडं अगदी ऑर्डर करू शकता. म्हणजे इतका आपल्याकडे माल आहे की आमच्या ज्या 2-3 रूम आहेत आणि मागचं गार्डन अर्धं हे पूर्ण सगळ्या सामानाने भरलेलं आहे, कारण आम्ही तेवढा माल सगळा स्टॉक करून ठेवलेला आहे. तुम्ही बघू शकता सगळे आपल्याकडे अगरबत्त्या आहेत, सगळे आपल्याकडं धूप पण तुम्हाला बघायला मिळतात. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे सगळे धूप आहेत. तसंच बघा हे गुलाबजल जे आहे ते सुद्धा आहेत. धूप पण बघू शकता, एका वेळेस 15-15 16-16 डझन आम्हाला हे धूपकोन आणावे लागतात, कारण धूपकोनचा रिस्पॉन्स चांगला आहे आणि क्वालिटी खूप छान आणि बेस्ट आहे. तसंच तुम्ही बघू शकता इथं पण असे धूपकोन बरेचसेच आपल्याकडे आहेत. त्याचप्रमाणे बघा आपल्याकडं स्प्रे भरपूर क्वांटिटीमध्ये स्प्रे पण उपलब्ध आहेत. तर बघा हे एवढे सगळे धूपकोन आहेत. एकच धूपकोन ताई म्हणतात व्हिडिओमध्ये बऱ्याचशाच दिसतो, एकच विकता का, असं काही नाही आहे, कारण व्हिडिओमध्ये एकच दाखवावं लागतो, मला व्हिडिओमध्ये सगळं घेऊन बसून चालत नाही. तोरणं बघा, हे तोरणं जे आहेत हे बघा आपल्या घराला किंवा हे सगळ्यात कमी किमतीचं तोरण आहे, तुम्ही अगदी हे सुद्धा घेऊ शकता आपल्याकडून. हे पण भरपूर क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहे. तसंच गुलाबजल बघू शकता, इथं गुलाबजलचा एक कट्टा आहे, इथं एक कट्टा आहे आणि आत पण 9-10 कट्टे असतील गुलाबजलचे. तसंच तुम्ही बघू शकता की इकडं बघा भीमसेन कापूर आहे, अगरबत्ती आहे, दशांगचा रोज अगरबत्ती, गुलाबाची अगरबत्ती आहे. त्याचप्रमाणे सगळ्या प्रकारचे आपल्याकडे इथं तुम्हाला जल बघायला मिळतात, चंदन, गुलाबजल वगैरे, पवित्र जल. प्रमाणे बघा ही नवीन आपल्याकडं पिंड आलेली आहे, ह्याला डायरेक्ट लोटी पण आहे, पिंड आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता त्रिशूळ आहे आणि नाग पण आहे. अशी बऱ्याचशाच ताई मागतात बरं का मला शिवलिंग, तर हे सुद्धा तुमच्या सर्वांच्या मागणीनुसार ऑर्डर केलेलं आहे. त्याचबरोबर बघा पंच धातूमध्ये गणपती बाप्पांची मूर्त्या स्टॉकआउट झालत्या, पण परत आपल्याकडं उपलब्ध झालेलं आहे. पंचधातूमध्ये गणपती बाप्पा, पंचधातूमध्ये माता लक्ष्मी, पंचधातूमध्ये शिवलिंग आणि नागदेवता, म्हणजे असं पंचधातू आहे. पंचधातूमध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती, पंचधातूमध्ये बघू शकता तुम्ही भगवान बालाजी पंचधातूमध्ये. त्याच्यानंतर पंचधातूमध्ये विष्णू लक्ष्मी, पंचधातूमध्ये विष्णू लक्ष्मी, खूप सुंदर पंचधातू म्हणजे 5 धातूपासून बनलेल्या ह्या सगळ्या मूर्ती आहेत. आता ज्या ताईंच्या मूर्त्या बुकिंगच्या आहेत त्यांची विधिवत पूजा झालेली आहे. प्रकट दिनच्या शुभमुहूर्तावरती स्वामी माऊलींना त्यांच्या घरी मला पाठवायचं आहे. तसंच हा पंचधातूच्या ज्या मूर्ती आहेत त्यासुद्धा तुम्ही आपल्याकडे ऑर्डर करू शकता. बघू शकता किती सुंदर सुबक आणि कोरीव अशी पंचधातूची विष्णू भगवानांची मूर्ती आहे, बालाजी भगवानांची मूर्ती आहे. तसंच अन्नपूर्णा मातेंची हसरी मूर्ती आहे पंचधातू, शिवलिंग, लक्ष्मी माता, त्याच्यानंतर गणपती बाप्पा आणि हे शिवलिंग, हे ह्याच्याला सगळं आहे बघा. गळती आहे, पाणी टाकू शकता, नाग आहे, त्रिशूळ आहे, खूप सुंदर अशी पिंड आहे. त्याच्यानंतर ही दत्तगुरूंची मूर्ती रात्री नांदेडच्या दादांनी बुक केली, खूप सुंदर अशी ही मूर्ती आहे. तुम्ही बघू शकता गुलाबाच्या धूपस्टिक, चंदन धूपस्टिक, त्याच्यानंतर कस्तुरी धूपस्टिक, मोगरा धूपस्टिक, भरपूर क्वांटिटीमध्ये हे सगळं आपल्याकडे उपलब्ध असतं. कारण आपण एकच विकत नाही, कारण कुठून तरी आणले, देवघरासमोर ठेवले, पूजा केली आणि तुम्हाला मी दाखवते असं नाही आहे. प्रत्येकाला रिप्लायसुद्धा दिला जातो. तुम्ही तर बघताय आपल्याकडं रात्रभर जागून तुम्हाला रिप्लाय मिळतो. कधी मेसेज करा रिप्लाय असतो. कधी कधी आम्ही बाहेर गेलो तर सिस्टम बंद असतं, पण तुम्हाला मेसेज नक्की येतो. कस्तुरी बॅगा बघा, इथं अशा स्टॉक करून ठेवल्यात. आत पण कपाटामध्ये भरपूर कस्तुरी बॅगा आहेत. तसंच हे कस्तुरीचे धूपस्टिक आहेत. कस्तुरी धूपस्टिक खूप चालतात, कारण माता लक्ष्मीला प्रिय असल्यामुळे सुगंध त्याला छान आहे. तसंच बघू शकतो तुम्ही गोमूत्र जे आहे ते खूप क्वालिटी म्हणजे चांगल्या क्वालिटीचं गोमूत्र आपल्याकडे मिळतं तुम्हाला हळदीचं लिंपण करण्यासाठी. तसंच बघा इथं पण दिवे आहेत. हे बघा तुम्हाला मी आत दिव्याची जोडी दाखवली, ते दिवे इथं सुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. हे बघा भरपूर क्वांटिटीमध्ये दिवे उपलब्ध आहेत. तसंच दुपारच्या व्हिडिओमध्ये मी लिक्विड दाखवलं तुम्हाला, तांब्याचे आणि पितळेचे भांडे घासायचे हे लिक्विड आहे आणि चांदीचे भांडे घासायचं हे लिक्विड आहे. तर भरपूर क्वांटिटीमध्ये हे लिक्विडसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे बघा ह्या सगळ्या रोज वगैरे म्हणजे गुलाबाच्या धूपस्टिक आहेत त्या उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे तुपाचे दिवे छोटे हे इथं पण आहेत, पाठीमागं पण आपल्या पॅकिंगच्या रूममध्ये भरपूर आहेत. जवळपास तुम्हाला पटणार नाही, जवळपास 20 ते 25 लाखाचा माल ऑलरेडी पडलेला आहे बरं का. म्हणजे सेल होतो पण आम्हाला हे स्टॉक करावा लागतो वारंवार, त्यामुळे इन्व्हेस्टमेंट पण येते बरं का. बिझनेस म्हटलं की सगळ्या गोष्टी कराव्या लागतात आणि सारखं रिस्टॉक होतो आपला, रोजचं नाही म्हटलं डेली भरपूरसा माल आपल्याला जातो आणि परत रिन्यू करावा लागतो. तर हे असं सगळं आपल्याकडं प्रोडक्शन असतं आणि आपल्याकडे सगळं रेडी असतं बरं का. तुम्हाला आता ह्या व्हिडिओमध्ये कळलंच असेल की आम्ही फक्त दाखवत नाही. बऱ्याचशाच ताई म्हटलं की तुम्ही एकच वस्तू दाखवता, ऑर्डर आल्यानंतर तुम्ही घेऊन येता का, असं नाही करत, आम्ही स्टॉक करतो. तसंच बघा हे पवित्र जल गंगाजल आहे ह्याच्या पाठीमागं, हे सुद्धा भरपूर क्वांटिटीमध्ये तुम्हाला पवित्र जल गंगाजल ते सुद्धा तुम्हाला आपल्याकडं मिळतं. त्याच्यानंतर बघा ह्या रॅकवरती आमच्या माता तुळजाभवानी, तुळजापूरच्या तुळजाभवानी मातेंच्या पण बघा फ्रेम वन टाईम, आता हे 1 फूट मूर्ती आहे तर वन टाईम बघा ह्याच्या 10-10 आमच्याकडे पीस ऑलरेडी रेडी आहेत. हे बघा पाठीमागं 2 आहेत, कमान आहेत, ह्या 2 आहेत, इथं एक आहे आणि ऑलरेडी बाकीच्या बुकिंग झाल्यात, काही काही घरीसुद्धा ताईंच्या पोचल्यात. शंकर महाराजांची मूर्ती आहे, श्रीपाद श्री वल्लभ आहे, तसंच काफिकनाथ आहेत, दत्तगुरूंची बघू शकता तुम्ही, खूप सुंदर गोड अशी 1 फुटामध्ये मूर्ती आहे. तुळजाभवानीची सुद्धा बघा छोट्या छोट्या अशा मूर्ती आहेत कलरमध्ये, स्वामींची 7 इंच आहे, इकडे तुळजाभवानीच्या ग्रीन कलरमध्ये आहे. तुळजाभवानी मातेच्या मूर्त्या आमच्याकडं खूप चालतात, म्हणजे जास्त सेलिंग प्रोडक्ट आहे आणि जातात बरं का त्या. तसंच बघू शकता तुम्ही स्वामींची 7 इंच मूर्त्या भरपूर क्वांटिटीमध्ये मूर्त्या आहेत स्वामींच्या. त्याच्यानंतर इथं पण स्वामींच्या बघा मूर्त्या आहेत छोट्या 7 इंचामध्ये. म्हणजे आपल्याकडं जो माल असतो तो ऑलरेडी आम्ही खूप क्वांटिटीमध्ये घेतो, कारण तेवढा आमच्याकडून सेल होतो किंवा तेवढं सगळ्यांना आवडतात, त्यामुळं आम्ही या सगळ्या गोष्टी स्टॉक आउट करत असतो.
तसं बघू शकता ह्या 5 इंच स्वामींच्या मूर्त्या आहेत. भरपूर म्हणजे भरपूर क्वांटिटी, जवळपास ह्या 5 इंच तुम्हाला आमच्याकडे 1000 क्वांटिटीमध्ये मूर्त्या बघायला मिळतील स्वामी समर्थ महाराजांच्या. तसंच 7 इंचाच्या स्वामींच्या बघा कितीतरी मूर्त्या आहेत. अजून बाहेर पण आहे बरं का रॅक, रांगोळी साचे वगैरे. म्हणजे जवळपास आमच्याकडे 8 ते 9 हजार प्रोडक्ट आहेत, इतक्या क्वांटिटीमध्ये आहेत. आणि 3 रूम आम्हाला पुरत नाही आहेत ह्या सगळ्या गोष्टी ठेवण्यासाठी. तर असं हे आमच्याकडं स्वामी मूर्ती आर्टमध्ये ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला मिळतात. तसंच बघा पाठीमागं रांगोळी साच्यांचं सुद्धा खूप मोठं कलेक्शन आहे. आता तुम्ही कोणता रांगोळी साचा पाहिजे हे तुम्ही सांगू शकता. जवळपास 3000 क्वांटिटीमध्ये रांगोळी साचेसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर असं हे स्वामी मूर्ती आर्टचं तुम्हाला आज मी सगळं कलेक्शन दाखवलं. ज्या ताईंचा गैरसमज होता की एकच तुम्ही वस्तू दाखवता आणि ऑर्डर केल्यावर आणता का, तर तुम्हाला कळलं असेल की तुम्ही बिनधास्त ऑर्डर करा. सगळा स्टॉक ऑलरेडी आपल्याकडं उपलब्ध रेडीमध्ये असतो, कारण पॅकिंगला आपल्याकडं माणसं आहेत, तर सगळा स्टॉक रेडीमध्ये असतो. तसंच बघा पंचधातू न परवडणाऱ्या मूर्त्या दुकानदाराला सुद्धा आमच्याकडे तुम्हाला मिळतील. पंचधातू म्हणजे काय, 4000, 3000, 5000 अशा प्राईजमध्ये ह्या मूर्त्या असतात, कारण जड असतात, हेवी असतात आणि 5 धातूंपासून बनलेल्या ह्या सगळ्या पंचधातूच्या मूर्त्या असतात. तर तुम्हाला जर हव्या असतील तर खाली दिलेल्या नंबरवरती फक्त आणि फक्त तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. खाली मी माझा डिस्क्रिप्शनमध्ये नंबर मेन्शन केलेला आहे, त्याच्यावरती व्हॉट्सअप मेसेज करून तुम्हाला तुमची ऑर्डर बुक करायची आहे. अजून तुम्ही वस्त्रांचं कलेक्शन बघितलं नाही, अजून तुम्ही अगरबत्त्यांचं आमचं कलेक्शन बघितलं नाही, अजून तुम्ही बरंचसंच काही कलेक्शन बघितलं नाही. एवढं कलेक्शन आहे, जेवढे व्हिडिओमध्ये आम्ही वस्तू दाखवतो त्याच्यापेक्षा डबल पटीने आमच्याकडे प्रोडक्शन आणि वस्तू रेडी असतात, असं आहे आपल्याकडचं प्रोडक्शन. कारण आम्ही ऑलरेडी सगळा स्टॉक का करतो, कारण आमचा घेणारा वर्ग वेगळा आहे आणि त्यांना विश्वास आहे किंवा क्वालिटी आवडते म्हणून ते पुन्हा पुन्हा रिऑर्डर आमच्याकडे करतात. कारण असं नाही आहे की कोणाचं तरी बघायचं आहे, विकायचं आहे किंवा कोणाचं तरी कॉपी करायचं आहे, असं आमच्या कधी डोक्यामध्ये कधीच नसतं. कारण हे आम्ही आमच्या स्वामींनी दिलेलं आम्हाला कार्य आहे किंवा स्वामी माऊलींनी आम्हाला दिलेला आशीर्वाद आहे, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आमच्या आयुष्यामध्ये अचानक आल्या आणि घडल्या. धूपकप बघा, गाईचे धूपकप, गाईच्या शेणापासून बनवलेले सुद्धा धूपकप आपल्याकडे बरेचसेच उपलब्ध आहेत. धूपकोनसुद्धा बरेचसेच क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहेत. ज्या ताईंना जे जे धूपकोन हवे ते ते तुम्हाला धूपकोन मिळतील. तर तुम्हाला आमचं प्रोडक्शन कसं वाटलं, तुम्हाला क्वालिटी कशी वाटते हे सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तसंच बघा मोहरीचं आणि तिळाचं तेल हवं असल्यास तरीसुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. म्हणजे इतकं प्रोडक्शन असतं ना की काय काय वेळेस व्हिडिओमध्ये काय दाखवून काय नको असं मला होतं माहिती आहे का, कारण प्रत्येक वेळेस किती काय काय वस्तूचा मी व्हिडिओ करणार, त्यामुळे मी आज सगळा एकत्र व्हिडिओ बनवला आहे. तुम्हाला जे जे हवं आहे ते ते तुम्ही बिनधास्त ऑर्डर करा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.